अ, संभाजी ब्रिगेडची आढावा बैठक तसंच पुनर्गठन अ, बैठक या ठिकाणी घेण्यात आली. गेले दोन दिवस झालं नांदेड जिल्ह्यातील अ, काही तालुक्यामध्ये या बैठका या ठिकाणी झालेल्या आहेत. आज समारोपीय बैठकीमध्ये पहिल्या टप्प्यातील समारोपीय बैठकीत कंधार येथे बैठक झाली आहे. अ, या ठिकाणी हर्षोल्लास अ, कार्यकर्त्यांमध्ये दिसून आला अ, संभाजी ब्रिगेडच्या बैठकीमध्ये आणि संभाजी ब्रिगेड या आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. यांनी कंधारमध्ये अत्यंत चांगले कार्यक्रम, वे- गुणवंताचा सत्कार वगैरे या ठिकाणी दरवर्षी घेत असतात. त्यामधून एक गुणवंतांना चांगल्या पद्धतीचा अ, हुरूप आणि त्या ठिकाणी आलेल्या वक्त्याकडून पुढील मार्गदर्शन चांगल्या पद्धतीचं भेटत असते, अशा पद्धतीचा कार्यक्रम घेत असतात. अ, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, सध्या सध्या असलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या, पीक विम्यामध्ये असलेला जे कापणी प्रयोगाचं जे अ, प्रश्न आहे यावेळेस झालेला, त्या कापणी प्रयोगामुळं म- मधून मिळणारा जास्तीत जास्त पीक विमा कशा पद्धतीने मिळू शकतो हे या गोष्टीचं या ठिकाणी मा- बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. आणि अ, बिदरला होत असलेला संभाजी ब्रिगेडचा जो म- म- वि- अ, अधिवेशन आहे, जे वर्धापन दिनानिमित्त, अ, त्या कार्यक्रमासही जास्तीत जास्त संख्येने कार्यकर्ते येण्यासाठी या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. अ, या पद्धतीने संभाजी ब्रिगेडची बैठक कंधारमध्ये संपन्न झाली.